संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान येथे 29 मे ते 4 जून दरम्यान श्री गुरुचरित्र पारायण सोहळा, महारुद्र यागयज्ञ, शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. या धार्मिक कार्यक्रमाचा धांदरफळ बुद्रुक पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. यंदाचं हे 25वं वर्ष आहे. रविवारी संध्याकाळी 7 वाजता ध्वजारोहण सोहळा पार पडला. याचबरोबर गुरुवार ते शनिवारपर्यंत सकाळी 8 ते 6 महारुद्र याग, रविवार 1 जून ते मंगळवार 3 सकाळी 8 ते 6 गुरुचरित्र पारायण, 29 मे ते 4 जून संध्याकाळी 7 ते 10 शिवमहापुराण कथा आणि महाप्रसाद भंडारा होणार आहे. यावेळी 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, श्री पंचदशनाम जुना आखाडा, नीलपर्वत त्र्यंबकेश्वर यांच्या मधुर अमृतवाणीतून शिवपुराण कथा होत्या. या प्रसंगी टेंभे स्वामी श्री क्षेत्र नारायणपूर हे देखील उपस्थित राहणार आहेत. या धार्मिक कार्यक्रमाचा धांदरफळ बुद्रुक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.
श्री क्षेत्र रामेश्वर येथे गेल्या एकूण 28 तारखेपासून हा शिवकथा, महारुद्र यज्ञ आणि पारायण सोहळा चालू आहे. त्यानिमित्त पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्तांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि या निमित्त जनार्दन स्वामींचे स्पर्श या भूमीला गेल्या 60-70 वर्षापूर्वी झाले होते. त्यानंतर आत्ताच त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष महंत श्री शिवगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुन्हा ही भूमी पावन झालेली आहे आणि त्याचा कथेचा जो आनंद आहे ती सर्व पंचक्रोशीतील लोक, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोक घेत आहेत. त्याबद्दल सर्व भाविकांचे, भक्तांचे आम्ही आभार मानतो आणि संयोजकांना ते खूप सहकार्य करून हा शांततेत कार्यक्रम पार पडत आहे. सर्वांचे मी आभार मानतो. सर्व जे स्वयंसेवक आहे उत्स्फूर्तपणे त्याला साथ देत आहेत, या सर्वांचे आभार मानतो आणि ग्रामस्थांचेही आभार मानतो. आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपामध्ये असा साजरा होत आहे आणि रामेश्वर भगवंताच्या कृपेने आज धौम्य ऋषींच्या या भूमीमध्ये भगवान रामेश्वराने स्वतः स्थापन केलेल्या या मूर्ती रामेश्वर भगवंताची मूर्ती पिंडीची इथे स्थापना झालेली आहे. हा प्रचार आणि हे सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहे. त्याबद्दल मी आपल्याही चॅनलचा आभारी आहे आणि आपण जे आम्हाला योगदान करत आहात, सहकार्य करा, त्याबद्दल तुमचे आम्ही आभार मानतो.
महादेव, ओम नम शिवाय, नम पार्वते पते शिव, हर हर महादेव. आज या ठिकाणी चालू असलेला शिवमहापुराण कथेचा हा जो कार्यक्रम चालू आहे, आजचा आज चौथा दिवस आहे. या ठिकाणी गुरुचरित्र पारायण सोहळा चालू झालेला आहे. महारुद्र या संपन्न झालेला आहे आणि दररोज संध्याकाळी शिवगिरी महाराजांची शिवमहापुराण कथेचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. रोज भाविकांना महाप्रसादाचा साधारणतः 10 ते 12 हजार लोक दररोज येत आहेत आणि शेवटच्या दिवशी 4 तारखेला संध्याकाळी 25,000 लोकांचं अन्नदान आपण सार्वजनिक पंगत, पंचकृषी सार्वजनिक पंगत म्हणून ठेवलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. पारायण चालू आहे, पारायणाचा पण लाभ घ्यावा आणि शिवकथेचा पण संध्याकाळी 7 ते 10 शिवमहापुराण कथा. तसेच आज प्रभू श्रीराम माता सीता आणि संपूर्ण परिवार शबरीच्या भेटीला आज आपल्या ह्या शिवमहापुराण कथेच्या यज्ञात या मंडपात येत आहे. तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा विनंती. ओम नमः शिवाय.
आज पहिल्यांदाच आपल्या परिसरामध्ये हा यज्ञ सोहळा होतोय, कसं तुम्हाला तुम्ही एक बघताय?
आता हरिओम परिवाराच्या संकल्पनेतून फक्त धर्मासाठी या संकल्पनेतून आज आपण या पंचकृषीमध्ये नव्हे तर संगमनेर अकोला तालुक्यामध्ये पहिल्यांदाच शिवमहापुराण कथा होत आहे. भरपूर समाजाने याला प्रतिसाद दिलेला आहे. माता परिवार, पिता परिवार, सगळ्या आया बहिणींनी, आमच्या सगळ्या बहिणी भावांनी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि खूप सुंदर असा भव्य आणि दिव्य हा कार्यक्रम झालेला आहे, चालू आहे. हा यज्ञ सोहळा चालू आहे. सगळ्यांना विनंती आहे या कार्यक्रमाचा आनंद घ्या, एवढीच विनंती.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.